ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सख्या भावाने 6 लाख रुपये देऊन भावाचा काढला काटा. दिनांक 27/5/2025 रोजी सकाळी 7:45 वाजण्याच्या पूर्वी बसवान खिंडीत असलेल्या डोंगरात तमदलगे गावाच्या हद्दीत मयत अविनाश उर्फ दीपक उमगंडा पाटील याचा कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अज्ञात शस्त्राने खून केलेला होता. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील एकूण 3 पथके CCTV footage व तांत्रिक माहिती घेण्यासाठी नेमण्यात आले. तसेच सदर तपासकामी जयसिंगपूर पोलीस स्टेशनकडील 2 पोलीस पथके अशी एकूण 5 पथके नेमण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखा व जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील तपास पथकास चौकशी दरम्यान मयताचा भाऊ जिनगोंडा उमगंडा पाटील याच्यावर संशय आल्याने त्याच्याकडील गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु कसून चौकशी केल्यानंतर त्याने सख्खा भाऊ अविनाश उर्फ दीपक उमगंडा पाटील हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करून मुलांना व पत्नीला मारहाण करीत असल्याने या कृत्याला कंटाळून आपला मित्र मोहन प्रकाश पाटील यास भाऊ अविनाश हा घरी खूप त्रास देत असल्याने त्याचा काटा काढण्याचा आहे असे सांगितले. त्यानंतर मित्र मोहन प्रकाश पाटील याने त्याच्या ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात याने अविनाश उर्फ दीपक पाटील यास मारण्यासाठी 6 लाख रुपये देण्यास सांगितले. यावर जिनगोंडा उमगंडा पाटील याचे भाऊ अविनाश उर्फ दीपक पाटील यास ठार मारण्याच्या आधी 3 लाख रुपये व ठार मारल्यानंतर 3 लाख रुपये देण्याचे कबूल केले. त्यानंतर जिनगोंडा उमगंडा पाटील याने ठरल्याप्रमाणे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात यास मोहन प्रकाश पाटील याच्या मध्यस्थीने 3 लाख रुपये रोख रक्कम दिली. त्यानंतर राकेश उर्फ विनोद वसंत थोरात याने अविनाश उर्फ दीपक पाटील यास ठार मारण्याकरिता त्याचे मित्र किरण अमरनाथ थोरात, सागर भीमराव लोहार, अमर रामदास वडर, यांना सोबत घेऊन मयत अविनाश उर्फ दीपक पाटील याच्यावर घरातून किती वाजता बाहेर पडतो व दिवसभर कोठे कोठे जातो यावर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपींनी संगनमत करून 26/5/2025 रोजी अविनाश उर्फ दीपक अमगोंडा पाटील याच्यावर पाळत ठेवून योग्य ती संधी पाहून रात्री तमदलगे गावच्या हद्दीत बसवान खिंडीत असलेल्या निर्जन डोंगरात नेऊन अविनाश उर्फ दीपक पाटील याच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची कबुली दिली. नंतर जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांनी समांतर तपास यंत्रणा राबवून आरोपींना निम शिरगाव, दानोळी व भादोले, तालुका हातकणंगले येथून सीटीपीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे खुनाचा गुन्हा अनुषंगाने तपास केला असता आरोपींनी अविनाश उर्फ दीपक पाटील, राहणार निमशिरगाव, तालुका शिरोळ यांच्या खुनाची कबुली दिल्याने तर आरोपींना गंभीर गुन्ह्याचा तपास कामी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. तरी जयसिंगपूर पोलीस ठाणे तपास पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग कोल्हापूरमधील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी गंभीर गुन्ह्याचा तपास अत्यंत जलद गतीने तपास करून जिनगोंडा ओमगोंडा पाटील, मोहन प्रकाश पाटील, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, किरण अमान्ना थोरात, भीमराव लोहार, अमर रामदास वडर यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून जयसिंगपूर पोलीस ठाणे अधिक तपास करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता.